हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, काल गावाकडे गेलो होतो तर लोणचं आणलेलं आहे बघा, घरचं लोणचं. तर मस्त असं आहे. थोडासा कढीपत्ता होता घरचा, आता कढीपत्ता आणलेला आहे. आणि हे बघू शकता, आळूच्या पानं आहेत बघा, आपल्या घरच्या आळूच्या पानाचे पानं आहेत. मस्त असे हिरवेगार आहेत बघा.
मॅडम, पाच मिनिट द्या. मॅडम, पाच मिनिट.
तर आता मस्त आळूच्या पानाच्या वड्या बनवते.
मॅडम, दोन मिनिटं द्या. मॅडम, दोन मिनिट.
तर इथे टाकलेला आहे पांढरा भात आणि मटकीची भाजी बनवायची आहे लाल मिरचीची. तर पाऊस चालू आहे बघा बाहेर. तर दोन दिवस झाले चांगलं गरम होत होतं बघा, तर आज आलेला आहे पाऊस. तर मला लाईट जायच्या पहिले आपला स्वयंपाक करून घ्यावा, लाईटीचा काय भरोसा नसतो. पाऊस आल्यावर लाईट जातच असते. इथं बघा आता भात शिजलेला आहे. तर इथं बघा मिठाचे हरभरे बनवले होते, तर घरचे हरभरे होते बघा, भिजवून मस्त असे मीठ वगैरे टाकून बनवले होते. मिठाचे छान लागतात बघा खायला.
काय काय दिसतंय बघा.
तर संध्याकाळचे वाजले आहेत बघा साडेपाच.